होय शेतकरी बांधवांनो, बियाणं खरेदी करायला सर्जा राजाला घेऊन निघालात, मग मागणी करा ती फक्त कृषी केंद्रावर बाफना सीड्स प्रायव्हेट लिमिटेडच्या बाफना सीड्सचं एकशे अकरा सोयाबीन वाण. बाफना सोयाबीनचं एकशे अकरा सोयाबीन वाण. कालावधी शंभर ते एकशे पाच दिवस आणि तीन ते चार दाण्याची शेंग. अधिक उत्पादन म्हणजेच सोयाबीन नाही तर सोनं उगवा. उच्च गुणवत्तेसह अधिक उत्पन्नाची हमी. संशोधित सोयाबीन लय भारी. बाफना एकशे अकरा, बाफना दोनशे बावीस आणि बाफना तीनशे तेहतीस प्रत्येक कृषी केंद्रावर उपलब्ध आहे. बाफना सीड्स प्रायव्हेट लिमिटेड, खरगोन, एम पीचं.